Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडी सरकारनं राज्यात जोडे मारो आंदोलन केलं. या आंदोलनाला नाशिकमध्ये महायुतीनेही आंदोलनानं उत्तर दिलं. या आंदोलनात केंद्रीय मंत्री रक्षा खडसेही सहभागी झाल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकरणी माफी मागितली आहे. आता यावर काय शिल्लक राहिलं? कशासाठी विरोधक आंदोलन करतायत? विरोधकांनी आता आंदोलन करण्याचं कोणतंही कारण शिल्लक राहिलेलं नाही, असा टोला खडसे यांनी लगावला.
मोबाईल पकडायला कोण नाही.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी,
ताई, आज आंदोलन करण्यात येत आहे, महाविकास आघाडीच्या वतीने काय उत्तर देणार?
बघा, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन याच्यासाठी आहे की महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने ह्या घटनेचं राजकारण जे करू लागलेले आहे की त्यांना असं वाटतं की यामध्ये आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये फायदा होईल, पण ही राजकारण करायसारखी गोष्ट नाही आहे. नक्कीच आज जी काही घटना घडलेली आहे मालवणमध्ये ती आज सगळ्यांना वेदना देणारी घटना आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपलं दैवत मानतो आणि देशभरातल्या प्रत्येक नागरिकाला याचं दुःख आहे. आणि ह्या संदर्भामध्ये देशाचे प्रधानमंत्र्यांनी आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी सुद्धा माफी मागितलेली आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे आणि तत्काळ चौकशी करून जे कोणी दोषी असेल यांच्यावर कडक कारवाई करायचे आदेश दिलेले आहे. पण अशा पद्धतीचं राजकारण जे काही महाविकास आघाडी करणं जे होतं आहे ते अतिशय चुकीचं आहे. आज जर त्यांना खरोखर ह्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतंय तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे की 2020मध्ये जेव्हा मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची सरकार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी JCB लावून हटवला, त्यावेळेस यांच्या भावना कुठे होत्या? त्यावेळेस का त्यांना वाटलं नाही की आपण सुद्धा ह्या गोष्टीचा विरोध करावा? कारण की आज छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहे. आज जर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी वाटत असतील होत्या तर त्यावेळेसही त्यांनी पुढे येऊन रस्त्यावर आंदोलन केलं पाहिजे होतं. म्हणजे कुठेतरी तुमचा जिथे फायदा होईल तिथे तुम्ही राजकारण सोयीच्या हिशोबाने करायचं. तर ह्या अनुषंगाने आमचं सगळ्यांचं आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांचा निषेध आहे. आम्ही ह्या सगळ्या गोष्टींना विरोध करतो.
पाथर्डी फाटा इथं महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध व्यक्त करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे मुख्य नेते शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, प्रदीप पेशकर, महिला शहराध्यक्षा सोनाली ठाकरे, माजी नगरसेविका छाया देवांग, राकेश दोंदे, श्याम बडोदे, सतीश सोनवणे, पुष्पा आव्हाड, भाग्यश्री डोमसे, महेश हिरे, गिरीश पालवे, बाळासाहेब पाटील, साहेबराव आव्हाड, ज्योती कंवर, रश्मी हिरे, रोहिणी नायडू, अमोल पाटील, वैभव महाले, किरण गाडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रक्षा खडसे यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. नितीन बोराडे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.
सुट्टी.